हे चंद्रराव मोरे ते काही ऐकेना. त्यांना शिवरायांनी एक पत्र पाठवले. काय होतं त्या पत्रात? चला प्रत्यक्षातच ऐकूया. राजे किताब छत्रछामर सिंहासन मेहरमान होऊन दिदले. येथे उपाय कराल तर अपाय होईल. शिव.
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भाल्या भाल्यांना फुटला घाम, याला कोण घालील यसेने दरबारी पुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार.
हम लाएंगे शिवाजी को.
आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खाने, या नाव तेच अफजल खाने, जिता जागता जणू सैताने, खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहबा, सुभान अल्लाह. आता शिवबाचं काही खरं नाही. सरदार.
महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जाऊ.
काय म्हणालात रायबा? शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा त्यो छावा,
मासाहेब आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परततील.
अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात ग नेहमी कावा.
तथास्तु.
राजवा काय म्हणतोय खान?
महाराज, खानाला तर खात्री पटली की आपण घाबरलात.
छान, आम्हाला हेच हवं होतं.
महाराज, आजच्या भेटीचं काय करायचं?
पंतांकडून निरोप धाडा, म्हणावा की आमची तब्येत जरा अस्वस्थ आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा.
जी.
त्याला वाटू दे की भीतीपोटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय.
जशी आज्ञा.
खानाच्या भेटीसाठी मियाण्याला नक्षीदार शामियाण्याला आणि अशा या शामियाण्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला.
सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला.
उद्या त्याच्या भेटीस तुम्ही आमच्या बरोबर चला जीवा. पंतांनाही बरोबर घ्या.
शिवबाच्या संगती. राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा?
आओ आओ शिवाजी, आओ, हमारे गले लग जाओ, आओ.
खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजारा गहिरी जिरहा. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्याला, खान अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ढकलाला, पोटामंदी बिचवा ढकलाला, वाघ नखाचा मारा केला, वाघ नखाचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोटा बाहेर, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी जी. प्रतापगडचे युद्ध झाले.
मागे शत्रू पाठीवर, आता विशाळ गड हाती लागत नाही. आता गनिमाचा सामना करू.
महाराज, तुम्ही थोडे सैन्य घेऊन विशाळ गड गाठा. मी निवडक मावळ्यांसह घोडखिंड राखतो. एकही गनिम पुढे सरकू देणार नाही.
नाही बाजी प्रभू, तुम्हाला मृत्यूच्या हवाली असे सोडून मी जाणार नाही.
महाराज, वडीलकीच्या नात्याने सांगतो, आपण लवकर निघावे. शत्रू जवळ येतोय. महाराज, एक बाजी गेला तर स्वराज्याला पोशिंदा जगला पाहिजे. स्वराज्याची आशा जिवंत राहिली पाहिजे. हा बाजी जिवंत असेपर्यंत शत्रूला पुढे सरकू देणार नाही.
बाजी, आम्ही गडावर पोहोचताच तोफांचे तीन आवाज होतील. तुम्ही तेव्हा ताबडतोब माघारी फिरा.
महाराज, आपण.
धन्य धन्य बाजी प्रभू वीर रण धुरंधर शूर बहादर, असा तो धगधगता अंगार. दिवस असो वा असो अंधार, रण मैदान करे. रक्ताने भिजले बाजी, थांबाया होई नाराजी, दमा नाही मला र माझी बाजी नवऱ्याची बाजी. बाजी पोचल तेथे गडावरी राजशी राज.